आपल्या नवऱ्यांना, पुरुषांना हरासमेंट करत असताना, त्यांना त्यांच्या पुरुषत्वावर बोलताना, त्यांच्या माणूसपणावर बोलताना आपण काय बोलतोय आणि काय नाही. तर ज्या काही त्या तिच्याकडं डाटा उपलब्ध झाला आहे टिकल्यावाल्या बायांचा, तर त्या टिकल्यावाल्या बायांना माझी विनंती, तिनं ते सांगावं कोणत्या टिकल्यावाल्या बाया आहेत आणि त्या टिकल्यावाल्या बायांच्या नवऱ्याजवळ हिनं जाऊन निजावं, म्हणजे त्यांच्या गरजा पूर्ण होत्या. बरोबर आहे का नाही? नवरा बायको असताना हे जर इतका पिच्छा करून जर माहिती काढीत असन आणि नवरे जर त्याच्या बायकाला नेऊन घालीत असते, तर मग हिनं तिथं जाऊन निजावं ना की बाबा तू तिथं नेऊन घालास, मी निसते तुझ्याजवळ म्हणून, मी तुमच्याजवळ निसते. आणि मग एकामागून एक लाईन लावली जाईल आणि त्याच्यामध्ये मी पण सहकार्य करेल की बाबा टिकल्यावाल्या बाया ज्या आहेत ना, त्यांचा डाटा गोळा झाला आहे ना तिच्याकडं, तर त्या डाटा गोळा झालेल्या महिलांचा डाटा माझ्याकडे पण द्यावा, मी त्यांच्या नवऱ्याला बोलून त्यांचं मीटअप करून देते, मीटिंग करून देते की बसा हिच्यावर, चढा हिच्यावर, म्हणजे मग हिला कळन की कोणते.